ही वेळ सुनो तराने क्विझ के बहाने या SMS वर आधारित कार्यक्रमाची. संवादक GuruShant Dhuttargaonkar, सादर करते सुजित बनसोडे. काही क्षणातच.
सुनो तराने क्विझ के बहाने. नमस्कार श्रोते हो, नमस्कार. सुनो तराने क्विझ के बहाने हा कार्यक्रम ऐकणाऱ्या तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं आकाशवाणी सोलापूर केंद्राच्या स्टुडिओमधून तुमचा हा रेडिओ मित्र GuruShant Dhuttargaonkar स्वागत करतोय. नेहमीप्रमाणेच या कार्यक्रमासाठी अतिशय सोपे पण आपल्या ज्ञानात भर घालतील असे प्रश्न आम्ही निवडलेले आहेत आणि सोबतीला मस्त धमाल अशी गाणी सुद्धा निवडलेली आहेत. चला करूया आजच्या आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात. या कार्यक्रमात विचारलेल्या प्रश्नांची बरोबर उत्तरं तुम्हाला पाठवून द्यायची आहेत 9422651741 या क्रमांकावर. हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह नसेल तर आत्ताच हा नंबर सेव्ह करून ठेवा, कारण जेव्हा आपण मेसेज टाईप करतो तेव्हा पाठवताना ते सोयीचं होतं. बरोबर उत्तर आपल्याला जमलं की लगेच मेसेज पाठवता यावा यासाठी स्वतःचं नाव आणि गावाचं नाव आधीच टाईप करून ठेवायला सुद्धा हरकत नाही. आता कार्यक्रमातला पहिला प्रश्न हा अतिशय सोपा प्रश्न आहे. ज्यांचं चालू घडामोडींकडे लक्ष आहे त्यांच्यासाठी तर अतिशय सोपा प्रश्न आहे. बघूया पहिला प्रश्न. 1984 साली साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलेल्या the keeper of the dead हा काव्यसंग्रह लिहिणाऱ्या साहित्यिकाचं नाव काय? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. 1984 साली साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलेल्या the keeper of the dead हा काव्यसंग्रह लिहिणाऱ्या साहित्यिकाचं नाव काय? आता या प्रश्नाचं बरोबर उत्तर आणि सोबत स्वतःचं नाव आणि गावाचं नाव लिहून तुम्हाला बरोबर उत्तराचा मेसेज पटकन पाठवून द्यायचा आहे 9422651741 या क्रमांकावर. तुमच्या उत्तरांची प्रतीक्षा करत मी आता एक धमाल असं गाणं तुम्हाला ऐकवणार आहे. सुलतान चित्रपटासाठी हे गीत गायलंय राहत फतेह अली खान यांनी आणि शब्द आहेत इर्शाद कामिल यांचे. ऐकूया हे मस्त गाणं. मित्रांनो, या पहिल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देणारे असंख्य मेसेज आमच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर दिसत आहेत. त्यामध्ये बरोबर उत्तर असणारे फक्त मेसेज आम्ही निवडून ठेवलेले आहेत, त्यांची नावं आपल्याला बघायची आहेत. सगळ्यात आधी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आमच्यापर्यंत पोहोचलं कोष्टी गल्ली सांगोला इथल्या नीता पवन अंकुश लाटणे यांचा. त्यानंतर याच प्रश्नाचं बरोबर उत्तर मोहोळ तालुक्यातल्या चिखली इथून पाठवलेलं आहे विजय नागनाथ शिंदे यांनी. हत्तुरे वस्ती सोलापूर इथून बरोबर उत्तर पाठवत आहेत नागेश्वरी गौडगावकर. तर याच प्रश्नाचं बरोबर उत्तर सुशील निवास पंढरपूर इथून पाठवलंय योगेंद्र दिगंबर आंधळकर यांनी.
वृषाली आणि गायत्री पाटील आहेत बनसगोळ, तालुका अक्कलकोट इथले. आढळगाव, तालुका श्रीगोंदा इथून अनिल शिंदे, राजश्री शिंदे आणि अभिषेक शिंदे यांनी बरोबर उत्तर पाठवलेलं आहे. तर बलभीम सोनटक्के आहेत शेळगी सोलापूर इथले. युवराज खरात, राहुल खाडे, परमेश्वर झिंजुर्डे, नितीन झिंजुर्डे, प्रकाश, आकाश, सैफन शेख, आई बाबा आणि समस्त मित्रप्रेम रेडिओ श्रोता संघ आहे कुरुल इथला. त्यानंतर याच प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलंय दर्यापूर बाभळी, जिल्हा अमरावती इथून गजानन येले आणि नवदीप येले या आपल्या श्रोत्यांनी, त्यांचंही या कार्यक्रमात स्वागत आहे. त्यानंतर धायटी, तालुका सांगोला इथले श्रोते आहेत जे सध्या पिंपरी चिंचवड इथून या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत आणि बरोबर उत्तर आपल्याला पाठवत आहेत. यांचं नाव आहे आप्पासाहेब सरगर आणि शुभांगी आप्पासाहेब सरगर. आपले सर्व कार्यक्रम नियमितपणे ऐकत असल्याचं सांगत बरोबर उत्तर पाठवणारा हा मेसेज मुक्काम पोस्ट धारूर, जिल्हा बीड इथून आलेला आहे. अभंग टंगसाळे, ओवी टंगसाळे, मयूर टंगसाळे, वर्षा टंगसाळे आणि टंगसाळे परिवाराचा. त्यानंतर ॲडव्होकेट सागर भागानगरे, चौपाड सोलापूर इथून बरोबर उत्तर देत आहेत. याच प्रश्नाचं बरोबर उत्तर युवराज कापसे यांनी तांदूळवाडी इथून पाठवलेलं आहे. योगिता जेवुरे यांनी देगाव इथून बरोबर उत्तर पाठवलेलं आहे. तर खुशी अतुल कवडे, परी रमाकांत वाघमारे, बाबळगाव, जिल्हा धाराशिव इथून बरोबर उत्तर पाठवत आहेत. सुलोचना आणि महादेव या नावानं सोलापूर इथून बरोबर उत्तराचा मेसेज आलाय. तर पाचगणी रोड वाई इथून तेजश्री धगाटे, प्रसाद धगाटे आणि सोनाली धगाटे. याच प्रश्नाचं बरोबर उत्तर आप्पा मुटकुळे सर पाठवत आहेत, मुक्काम पोस्ट कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर इथून. तर हा बरोबर उत्तराचा मेसेज म्हैसूर कर्नाटक इथून आलेला आहे जावेद कुरेसी यांचा. त्यानंतर सुमय्या शेख, अशफिया शेख, मतीन शेख, अझीम शहनाज आणि समस्त शेख परिवाराचा मेसेज आहे नई जिंदगी सोलापूर इथून आलेला. नंदकुमार इंगळे यांनी अर्जुन नगर अमरावती इथून बरोबर उत्तर पाठवलेलं आहे. तर विदर्भ यवतमाळ इथून बरोबर उत्तर पाठवणारे आपले श्रोते आहेत संतोष खडसे आणि प्रियंका खडसे. विघ्नेश अमर सावंत आणि काजल अमर सावंत, दामले वस्ती मुळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर इथून बरोबर उत्तर पाठवत आहेत. प्रणव नंदकुमार कट्टे यांनी स्वातंत्र्य सैनिक नगर सोलापूर इथून बरोबर उत्तर पाठवलेलं आहे. तर याच प्रश्नाचं बरोबर उत्तर पाठवणारे श्रोते आहेत अपर्णा कनकुरे, सायलस चांदे, स्टीफन कांबळे, धीरज कांबळे, सुनील गंदलवार, लक्ष्मीकांत शिवणगी आणि वीरेश सिंहासन हे सगळे श्रोते सोलापूर इथले आहेत. त्यानंतर मौला शेख, आशू, याकूब शेख, बेगम शेख, अहमद शेख, रेश्मा मिर्झा आणि पिल्लू, मोदीन, चानू अशी सगळी नावं असणारा हा मेसेज कुरनूर, तालुका अक्कलकोट इथून आलेला आहे. प्राध्यापक दीपक नरोणे, सौभाग्यवती योगिता नरोणे आणि नरोणे परिवाराचा हा मेसेज बसवेश्वर पार्क कुंभारी इथून आलेला आहे. त्यानंतर याच प्रश्नाचं बरोबर उत्तर अनिल आर्गे, तिप्पण्णा बिज्जर्गी, महानंदा गुंडद आणि डॉक्टर प्रशांत शेटे यांनी सोलापूर इथून पाठवलं आहे. मित्रांनो, आणखीही काही काही मेसेज दिसत आहेत. त्यामध्ये आर्या, अक्षरा, हर्षदा, राजश्री आणि समस्त कलागते परिवार आहे. अजित कलागते यांचंही नाव या मेसेजमध्ये. आसरा चौक सोलापूर इथून हा मेसेज आलेला आहे. पुढचा मेसेज आहे राजस्वनगर विजापूर रोड सोलापूर इथून आलेला. सुलभा शिवाजी जाधव, श्रीषा प्रांजली सुनील जाधव, श्रीनिधी प्रियंका शिरीष जाधव, श्रीनेश रुचा सुशील जाधव, श्री अंश रुचा सुशील जाधव आणि समस्त जाधव परिवाराचा हा मेसेज आहे. मित्रांनो, आता या पहिल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आपण जाणून घेऊया. प्रश्न विचारला होता, 1984 साली साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलेल्या the keeper of the dead हा काव्यसंग्रह लिहिणाऱ्या साहित्यिकाचं नाव काय? मित्रांनो, कवी, लेखक आणि माजी IPS अधिकारी असणाऱ्या KKN Daruwala यांचं दीर्घ आजारानं दिल्लीमध्ये गुरुवारी रात्री निधन झालं. ते 87 वर्षांचे होते हे बातम्यांमधून आपल्याला समजलंच असेल. मित्रांनो, सर्वोत्तम इंग्रजी लेखकांमध्ये दारुवाला यांची गणना होत असे. शब्दांवरील हुकमतीमुळं त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर ख्याती प्राप्त केली होती. के.के. दारुवाला यांनी पोलीस आणि नंतर रॉमध्ये यशस्वी कारकीर्द घडवली, तरी ते त्यांच्या साहित्यिक कौशल्यामुळं विशेष प्रसिद्ध झाले. त्यांचं पहिलं पुस्तक अंडर ओरियन 1970मध्ये प्रसिद्ध झालं होतं. 2 वर्षानंतर त्यांच्या ऑपरेशन इन एप्रिल या दुसऱ्या पुस्तकासाठी त्यांना उत्तर प्रदेश सरकारचा राज्य पुरस्कारही मिळाला होता. त्यानंतर 1984मध्ये the keeper of the dead या काव्यसंग्रहासाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पुढं साहित्यिकांवरील शारीरिक हल्ले करणाऱ्या वैचारिक समूहाविरोधात कोणतीही भूमिका न घेतल्याचा निषेध म्हणून 2015मध्ये त्यांनी हा पुरस्कार परत केला होता. त्यांना 2014मध्ये पद्मश्री पुरस्कारानंही सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांचं अखेरचं पुस्तक लँडफिल पोएम्स हे गेल्या वर्षी प्रसिद्ध झालं होतं. मित्रांनो, के.के. दारुवाला हे उत्तर तुम्ही दिलं असेल तर तुमचंही उत्तर अगदी बरोबर आहे. आता तुमच्या नावाचा जर समावेश झाला नसेल तर तुमचं उत्तर आमच्यापर्यंत पोहोचायला उशीर लागलाय हे निश्चित. आता आजच्या कार्यक्रमातल्या दुसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूया. FM वाहिनीच्या 103.4 मेगाहर्ट्झवरून आपण ऐकत आहात सुनो तराने क्विझ के बहाने हा आपला आवडता कार्यक्रम. मित्रांनो, आकाशवाणीच्या सर्व कार्यक्रमांचा आनंद आपण न्यूज ऑन AIR ह्या मोबाईल ॲपवरून किंवा akashvani.gov.in ह्या संकेतस्थळावरून सुद्धा घेऊ शकता.
आता आजचा दुसरा प्रश्न. 2015 साली जागतिक नवोन्मेष निर्देशांक म्हणजेच GII मध्ये 81व्या स्थानावर असणारा भारत यंदा कितव्या स्थानावर आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. 2015 साली जागतिक नवोन्मेष निर्देशांक म्हणजेच GII मध्ये 81व्या स्थानावर असणारा भारत यंदा कितव्या स्थानावर आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. बरोबर उत्तर सोबत स्वतःचं नाव आणि गावाचं नाव लिहून तुमचा टेक्स्ट मेसेज पटकन पाठवून द्या 9422651741 या क्रमांकावर. तुमच्या उत्तरांची प्रतीक्षा मी करतोय. अरे वा, बरोबर उत्तराचा पहिला मेसेज आमच्या स्क्रीनवर दिसतोय, पण आता त्यांची नावं वाचणार नाही. दुसरा मेसेज आलाय पण चुकीच्या उत्तराचा हा दुसरा मेसेज दिसतोय. आता पहिल्यांदा मी तुम्हाला गाणं ऐकवतो. उदित नारायण यांनी गायलेलं हे गीत जावेद अख्तर यांचं आहे. चित्रपटाचं नाव आहे वीर झारा आणि संगीत दिलंय मदन मोहन यांनी.
मैं जवाबों में हूँ, मैं सवालों में हूँ।
मित्रांनो, या दुसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देण्यासाठी सुद्धा खूप सारे मेसेज आम्हाला मिळालेले आहेत. त्यामध्ये पहिला बरोबर उत्तराचा मेसेज आमच्यापर्यंत पोहोचला पक्षी मित्र शेतकरी असं स्वतःच्या नावापुढं लिहिणारे मार्डी इथले आपले हे श्रोते आहेत श्रीकांत कदम. तर याच प्रश्नाचं बरोबर उत्तर पाठवणारा दुसरा मेसेज आहे मोहोळ तालुक्यातल्या चिखली इथून आलेला विजय नागनाथ शिंदे यांचा. याच प्रश्नाचं बरोबर उत्तर नई जिंदगी सोलापूर इथून पाठवलेलं आहे सुमय्या शेख, अशफिया शेख, मतीन शेख, अजीम शहनाज आणि समस्त शेख परिवारानं. त्यानंतर बाबळगाव जिल्हा धाराशिव इथून खुशी अतुल कौदे, आर्या रमाकांत वाघमारे आई या नावाने हा मेसेज आलेला आहे. त्यानंतर मनोहर आणि सरस्वती जाधव जानकीनगर जुळे सोलापूर इथून बरोबर उत्तर पाठवत आहेत. नागेश्वरी गौडगावकर आहेत हत्तुरे वस्ती सोलापूर इथल्या आपल्या श्रोत्या ज्यांनी बरोबर उत्तर पाठवलंय. धायटी तालुका सांगोला इथले श्रोते जे सध्या पिंपरी चिंचवड इथून बरोबर उत्तर पाठवत आहेत आप्पासाहेब सरगर आणि शुभांगी आप्पासाहेब सरगर. विघ्नेश अमर सावंत आणि काजल अमर सावंत यांनी दामले वस्ती मुळेगाव तालुका दक्षिण सोलापूर इथून बरोबर उत्तर पाठवलंय. अभंग टंगसाळे, मयूर टंगसाळे धारूर जिल्हा बीड इथून बरोबर उत्तर पाठवत आहेत. तर नागेश्वरी भागानगरे दमाणी विद्या मंदिर सोलापूर इथून. याच प्रश्नाचं बरोबर उत्तर पाठवलंय सिद्धू भाऊ, अक्का, रेणुका, आनंद, राहुल, रेश्मा, जय पंगुडवाले, गवळी सोलापूर इथून आलेला हा मेसेज आहे. तर अनिल आर्गे, तिप्पण्णा बिज्जर्गी, महानंदा गुंडद आणि डॉक्टर प्रशांत शेटे यांनी सोलापूर इथून बरोबर उत्तर पाठवलंय. नंदकुमार इंगळे आहेत अर्जुन नगर अमरावती इथले. तर मौला शेख, आशू, याकूब शेख, बेगम शेख, अहद, रेश्मा, मिर्झा पिल्लू, मोदीन आणि सानू या नावाचा मेसेज कुरनूर तालुका अक्कलकोट इथून आलेला आहे.
कासेगाव तालुका दक्षिण सोलापूर इथून आप्पा मुटकुळे सर बरोबर उत्तर पाठवत आहेत. तर मोताळ जिल्हा बुलढाणा इथून विजय सुरळकर आणि रत्नमाला सुरळकर. अपर्णा कनकुरे, सायलस सांदे, स्टीफन कांबळे, धीरज कांबळे, सुनील गंदलवार, लक्ष्मीकांत शिवणगी, विरेश सिंहासन हे आहेत सोलापूरचे श्रोते. विदर्भ यवतमाळ इथून संतोष खडसे आणि प्रियंका खडसे यांनी बरोबर उत्तर पाठवलंय. शांता इथापे, आरती मस्के आणि त्यांचा परिवार आहे पंढरपूर इथला. स्वराली, प्रीती, रंजना, बलभीम सोनटक्के यांनी शेळगी सोलापूर इथून बरोबर उत्तर पाठवलंय. तर शेळगी इथूनच आलेला हा दुसरा बरोबर उत्तराचा मेसेज आहे मंजुनाथ निरगुडे, मयुरेश निरगुडे आणि मनस्वी निरगुडे यांचा. याच प्रश्नाचं बरोबर उत्तर या श्रोत्यांच्या नावाचा समावेश केला आपण. त्यानंतर दादासाहेब अशोक शेळके, आराध्या, अधिरा आणि समस्त शेळके परिवार आहे शेळकेवाडी, सावे तालुका सांगोला इथला. शरणू हरनूर सर यांनी नीलमनगर सोलापूर इथून बरोबर उत्तर पाठवलंय. ॲडव्होकेट संदीप आठवले आहेत मोहोळ रेल्वे स्टेशन इथले. तर सुलोचना आणि महादेव यांनी सोलापूर इथून बरोबर उत्तर पाठवलंय. दर्यापूर बाभळी जिल्हा अमरावती इथून गजानन एले आणि नवदीप एले यांनी बरोबर उत्तर पाठवलंय. विलासराव कोष्टी आणि हरिप्रसाद देवकर शनिवार पेठ मंगळवेढा इथून बरोबर उत्तर पाठवत आहेत. ॲडव्होकेट सागर भागानगरे चौपाड सोलापूर इथून बरोबर उत्तर देत आहेत. तर आचेगाव तालुका दक्षिण सोलापूर इथून धनराज चक्रे, श्रेयश आणि श्रेया, त्याचबरोबर समस्त चक्रे परिवाराचा हा मेसेज आहे. युवराज खरात, राहुल खाडे, परमेश्वर झिंजुळे, नितीन झिंजुळे, प्रकाश, आकाश, सैपन शेख, आई बाबा आणि समस्त मित्रप्रेम रेडिओ प्रेम श्रोता संघ कुरुल इथला आहे. वृषाली आणि गायत्री पाटील बनसगोळ तालुका अक्कलकोट इथून बरोबर उत्तर देत आहेत. तर संजू राठोड हे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर असल्याचं लिहित आहेत, सोलापूर इथून बरोबर उत्तर देत आहेत. मंजू गायकवाड, सिद्धम्मा मंचले, पद्मिनी शिंदे, ललिता गायकवाड यांनी सोलापूर इथून बरोबर उत्तर दिलंय. तर मंगळवेढा इथून तृप्ती या नावानं बरोबर उत्तराचा मेसेज आलेला आहे, त्यांनी आडनाव लिहिलेलं नाही. पियुष आणि वैभवी या नावाचा मेसेज आहे नवजवान गल्ली सोलापूर इथून आलेला. धोत्रेकर वस्ती उत्तर सोलापूर इथून श्रीकांत कोडम, कुमार कोडम, सुवर्णा कोडम आणि अंबादास कोडम बरोबर उत्तर देत आहेत. त्यानंतर देगाव तालुका उत्तर सोलापूर इथले श्रोते आहेत तुकाराम जाधव, सिंधू जाधव, सुयश जाधव आणि श्रेयस जाधव. वैशाली, लक्ष्मण, इराण, विशाल, तनुजा, चिमा बंडगर आणि त्यांचा परिवार आहे सोलापूर इथला. याच प्रश्नाचं बरोबर उत्तर संजय भोजने यांनी चिपळूण जिल्हा रत्नागिरी इथून पाठवलेलं आहे. तर मोताळा जिल्हा बुलढाणा इथून विजय सुरळकर आणि रत्नमाला सुरळकर. चेतन गदगे यांनी स्वागतनगर सोलापूर इथून बरोबर उत्तर पाठवलंय. तर सोलापूर इथूनच सविता बापू नाईक नवरे यांनी हे बरोबर उत्तर पाठवलंय. गोपाळपूर रोड पंढरपूर इथून सुनीता प्रशांत शिंदे बरोबर उत्तर देत आहेत. तर कळके वस्ती सोलापूर इथून माया नागेश जुमेवाळे गवळी यांनी बरोबर उत्तर दिलंय. काळी मशीद सोलापूर इथले श्रोते आहेत छकुली, लीला आणि मिसाळ परिवार.
वैष्णवी, मयूर, आप्पा, मोती, स्मिता नायकू, माळी गल्ली चौपाल सोलापूर इथून बरोबर उत्तर देत आहेत. तर आढळगाव तालुका श्रीगोंदा इथून अनिल शिंदे, राजश्री शिंदे आणि अभिषेक शिंदे. सरुबाई, संभाजी, सदाशिव आणि रोहन दहीहंडे अहिल्यानगर इथून बरोबर उत्तर पाठवत आहेत. प्रदीप लघाटे यांनी जुना विडी घरकुल इथून बरोबर उत्तर पाठवलं आहे. मित्रांनो, आणखी खूप सारे मेसेज आहेत ज्यांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं, पण घड्याळाचा काटा आपल्याला थोडंसं आवर्त घ्यायला सांगतोय. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया आणि मग पुढच्या गणिताच्या प्रश्नाकडे आपण वळूया. प्रश्न विचारला होता, 2015 साली जागतिक नवोन्मेष निर्देशांक म्हणजेच GII मध्ये 81व्या स्थानावर असणारा भारत यंदा कितव्या स्थानावर आहे? मित्रांनो, गेल्या काही वर्षात नवोन्मेष क्षेत्रात केलेल्या प्रगतीमुळं भारतानं यंदाच्या जागतिक नवोन्मेष निर्देशांक म्हणजेच GII 2024 मध्ये 133 देशांमध्ये 39व्या स्थानावर झेप घेतली आहे. 2015 मध्ये 81व्या स्थानावर असलेल्या भारताची ही लक्षणीय झेप आहे. भारतानं मध्य आणि दक्षिण आशियातल्या 10 अर्थव्यवस्थांमध्ये प्रथम क्रमांक मिळवला असून कमी आणि मध्यम उत्पन्न असलेल्या अर्थव्यवस्थांमध्ये भारत पहिल्या क्रमांकावर आहे. ज्यांनी ज्यांनी 39व्या स्थानावर हे उत्तर पाठवलंय त्या सगळ्या श्रोत्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. आजचा तिसरा प्रश्न गणिताचा प्रश्न आहे. नेहमीच तिसरा प्रश्न गणिताचा असतो, कारण जीवनात गणित जमणं अतिशय महत्त्वाचं आहे. व्यवहारात अनेक ठिकाणी आपल्याला गणिताची गरज पडत असते. आता या तिसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूया. प्रश्न तसा सोपा आहे, पण थोडंसं लक्ष देऊन ऐका. मित्रांनो, गणिताच्या बाबतीत एक गोष्ट बऱ्याचदा होत असते की आपण गणित सोडवायला घाई करतो. आपल्याला जमत असताना सुद्धा आपल्याकडून चूक होण्याची शक्यता असते. ती चूक होऊ नये म्हणून प्रश्न लक्षपूर्वक, काळजीपूर्वक ऐका, प्रत्येक शब्द लक्ष देऊन ऐका आणि मग पायरी पायरीने गणित सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न असा आहे, एका कारचा सरासरी वेग 60 किलोमीटर प्रति तास असताना काही अंतर जाण्यासाठी 8 तास लागतात. जर तेच अंतर 7.5 तासात कापवायचं असल्यास कारचा सरासरी वेग किती वाढवावा? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. एका कारचा सरासरी वेग 60 किलोमीटर प्रति तास असताना काही अंतर जाण्यासाठी 8 तास लागतात. जर तेच अंतर 7.5 तासात जायचं असेल तर कारचा सरासरी वेग कितीनं वाढवावा? या प्रश्नाचं बरोबर उत्तर सोबत स्वतःचं नाव आणि गावाचं नाव लिहून पटकन तुमचा मेसेज पाठवून द्या 9422651741 या क्रमांकावर. तोपर्यंत मी एक मस्त गाणं जे तुमच्यासाठी निवडलंय, मित्रांनो, आनंद या गोष्टीचा आहे की बरोबर उत्तराचे नाहीत, <laughs> गणित सोडवण्याचा प्रयत्न केलेले 3 मेसेज आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. पण बघा, या तिन्ही मेसेजपैकी एकाचंही उत्तर बरोबर नाही. आता हा चौथा मेसेज पण आलेला आहे, पण हे सगळे चुकीच्या उत्तराचे मेसेज आहेत. त्यामुळं आपण बरोबर उत्तरांची प्रतीक्षा करूया आणि दरम्यान गाणं ऐकूया.
रज के रुलाया, रज के हसाया, मैंने दिल को के।